चांदुले बाळा, काय झालं?
काय नाही, जरा वेगळाच विचार करत होते.
चांदुले, अगं माणसं आमच्या सानिध्यात येऊन स्वतः स्वतःला सापडतात, हरवत नाही. तू कसला विचार करतीयस?
स्वामी, माणसाला जी गोष्ट ज्या वेळेला मनापासून पाहिजे असते ती त्या वेळेला का नाही मिळत?
<laughs> कोण म्हणतं असं? अरे जो तेरे भाग्य में लिखा है वो तुझे जरूर मिलेगा बच्चा. हो, मात्र अवास्तव अपेक्षा ठेवून जर भाग्यावर अवलंबून राहशील तर मात्र पदरी निराशाच येईल. जे तुझ्या भाग्यात लिहिलंय तेच घडणार. आणखीन एक बाळा, आत्म्यासारखा सुंदर मार्गदर्शक कोणीच नसतो हे ध्यानात ठेव.